हाय, हॅलो, नमस्कार. मी भूमिका, Maharashtrian Mulgi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळा चालू आहे, त्यामुळे बाजारात पालेभाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि पालेभाज्या लहान मुलं किंवा मोठी माणसं सर्वच प्रकारच्या पालेभाज्या खातात असं नाही आहे. तर त्यावरच आपण आज एक रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे मिश्र पालेभाज्यांची वडी. आणि त्यामध्ये मी पीठही सर्व मिश्र वापरले, म्हणजे सर्व प्रकारचे पीठ वापरले. चला तर मग बघूया मिश्र पालेभाज्यांची वडी. पालक चिरून घेतला आहे एक वाटी, मुळा घेतला आहे एक वाटी, हा पाती मुळा आहे. मेथी घेतली आहे, ती पण मी बारीक चिरून घेतली आहे. चवळी माड घेतला आहे एक वाटी, लाल माड घेतला आहे एक वाटी आणि कोथिंबीर घेतली आहे एक वाटी. तसेच गूळ आणि चिंचेचा कोळ हा पाऊण वाटी घेतला आहे. तीळ घेतली आहे एक चमचा, बडीशोप घेतली आहे एक चमचा, पण बडीशोपची मी पावडर करून घेतली आहे. आलं लसणाची पेस्ट घेतली आहे एक चमचा. आणि आता पिठं बघूया. पिठामध्ये घेतलं आहे डाळीचं पीठ पूर्ण एक वाटी, ज्वारीचं पीठ एक वाटी, तांदूळाचं पीठ एक वाटी, कणिक घेतली आहे पाव वाटी, नाचणीचं पीठ घेतले आहे पाव वाटी आणि त्याच्यात घेतलं आहे तिखट एक चमचा, हळद पाव चमचा, धणे पावडर, जिरे पावडर एक एक चमचा घेतली आहे, हिंग घेतला आहे पाव चमचा आणि मीठ स्वादानुसार घेतला आहे. आता आपण पीठ घेऊन घेणार आहोत. प्रथम डाळीचं पीठ, ज्वारी पीठ, तांदूळाचं पीठ, कणिक आणि नाचणीचं पीठ, हे सगळे पीठ आपण घेतले आहे. असं छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण यात एक एक भाज्या घालणार आहोत.
मेथी घातली, लाल माठ घातला, चवळी माठ घातला, मुळा घातला, पालक, अशा सर्व हिरव्या पालेभाज्या मुलं खात नाही किंवा मोठ्यांना पण आवडत नाही कधी कधी पालेभाजी. आता आलं लसणाची पेस्ट, तीळ आणि बडीशोप, आता हे छान मिक्स करून घेणार आहोत. भाज्यांच्या रसात जेवढं पीठ बसेल ना ते आधी छान मिक्स करून घ्यायचं. आता घालणार आहोत आपण याच्यात तिखट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, हिंग आणि मीठ. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण या चिंचेचा कोळ घालणार आहोत. देऊ शकतात. आता छान भिजला आहे. यातनं मी सुरुवातीला विसरले तेल घालायला, तर आत्ता घालते आहे. साधारण 1 चमचा तेल घालायचं आहे छोटा, पोह्याचा 1 चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे वडी छान नरम होते आणि खुसखुशीत पण होते. हे बघा, छान आपला डो तयार झाला. पहिला आपण थोडा तेलाचा हात लावून घेऊया. एक 5 मिनिटं रेस्ट करू देणार आहे.
बघा असं छान थापून झालंय. पाणी पण उकळलंय. आपण त्यात फरसाण टाकून घेणार आहोत. आणि हा डबा ठेवणार आहोत. छान वाफू देणार. आता हे 15 मिनिटं ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. बघा आपलं छान वाफलं आहे. चाकू घालून बघितलं आपण, हे बघा चिकटत नाहीये. आपण या वड्या एक एक काढून सर्व प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण कढईत तेल घालून घेणार आहोत. साधारण एक पळीभर. आपल्याला वड्या तेलात तळायच्या नाहीये, तर कमी तेलात फोडणी घालायची आहे त्याला. तर तेल छान तापलंय आपलं, त्यात भरपूर असं जिरं घालणार. छान जिरं तडतडलं की तीळ घालणार, साधारण एक एक चमचा. लगेच हिंग घालणार पाव चमचाभर. परत आपण पाव चमचा तिखट घालणार, एक पाव चमचा मीठ घालणार परत.
हे मसाले छान तेलात फ्राय करून घ्यायचे आणि आता यात वड्या घालूया, चिरलेल्या, कापलेल्या, चिरलेल्या आणि कापलेल्या. तर वडी सुंदर झाली आहे ना? अशीच वडी तुम्ही पण बनवून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अप्रतिम झाली, अप्रतिम. तुम्ही पण बनवायची हा.